हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो आणि घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. स्टेजवरील बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो,
ही खरं तर लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक असते. देशाच्या बोललं पाहिजे, पण प्रत्यक्षात आपल्याला काय दिसतं की इथं येऊन एकामेकाची उणीदुणी काढायची, टोमणे मारायचे, याच्या पलीकडे काहीही कालच्या कणकवलीच्या सभेमध्ये घडलं नाही ही वस्तुस्थिती आहे. आपला देश कुठल्या परिस्थितीमध्ये होता, आज कुठल्या परिस्थितीमध्ये आहे याची तुम्हा आम्हा सर्वांना जाणीव आहे. एक काळ असा होता की आम्ही ज्यावेळेला परदेशामध्ये जायचो त्याला गरीब देशाचे नागरिक म्हणून आमच्याकडे बघितलं जायचं. आज एका सन्मानाची वागणूक ही तुम्हा आम्हा सर्वांना मिळते आणि याचं खरं कारण कोण असेल ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आजची निवडणूक ही भारताच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आपण जर भारताचं एकंदरीतच तुलना केली तर आपल्या लक्षात येईल की एक काळ असा होता की आम्ही शस्त्रास्त्र आयात करायचो. मोदी साहेबांनी मेक इन इंडिया सुरू केलं आणि आज भारत हा जगातला तिसऱ्या क्रमांकाचा शस्त्रास्त्राचा निर्यातदार आहे. कुठल्याही देशाची हिंमत होत नाही आपल्याकडे वाकड्या डोळ्याने बघण्याची. आपल्या एकमेव असा कोटी लोकांना जो मोफत अन्नधान्य पुरवतो. आपल्या शेजाऱ्याची स्थिती काय आहे? आपल्या देशाचे दोन तुकडे झाले, हिंदुस्थान आणि पाकिस्तान. आणि आपल्यातला एक भाग जो आपल्या अत्यंत जिव्हाळ्याचा आहे तो पाकिस्तानने बळकावला, ज्याला आपण पाकव्याप्त काश्मीर म्हणतो. तुमच्यापैकी अनेक लोक रोज यूट्यूब बघत असतात. यूट्यूबवर गेलात आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर असं जर आपण त्याच्यावर टाईप केलं तर आपल्याला दिसेल की त्या ठिकाणी लाखोचे मोर्चे निघतात. आणि लाखोचे मोर्चे निघाल्यानंतर त्याच्यामध्ये घोषणा काय असते की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे आणि आपल्याला पुन्हा एकदा भारतामध्ये जायचं आहे. कारण त्यांच्याकडे दोनशे रुपये किलो गव्हाचं पीठ आहे, त्यांच्याकडे दोनशे रुपये किलो कांदा आहे, तीनशे रुपये लिटर पेट्रोल आहे. भारत मात्र मोफत अन्नधान्य आपल्या देशवासियांना पुरवतो. म्हणून अशा पंतप्रधानांचा तुम्हा आम्हाला अभिमान असला पाहिजे. ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीमध्ये एक असा मंत्री की जो आज देशाच्या पातळीवर पाचव्या क्रमांकावर आहे, ज्याला करोनाचं संकट आलं आणि आपली अर्थव्यवस्था कोसळत होती त्याला राणेसाहेबांवर जबाबदारी होती ती अर्थव्यवस्था सांभाळण्याची.
साडेपाच लाख कोटी रुपये त्यांनी खर्च केले आणि इंडस्ट्रीचं पुन्हा एकदा जागेवर आणलं. ही वस्तुस्थिती आहे बांधवांनो, आणि म्हणून पंतप्रधानांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं. आपल्याला राजसाहेबांचं इथं आगमन होतंय, आपण सर्वजण त्यांचं भाषण ऐकायला इच्छुक आहात, परंतु मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की शेवटी ही लढाई कोकणाच्या स्वाभिमानाची लढाई आहे. कोकणाचा असा एक वाघ की ज्यांनी कोकणाच्या विकासाला गती दिली आणि तुम्ही आम्ही सगळे कोकणाचे नागरिक आहोत. आपल्या भूमीचा स्वाभिमान राखा, आपल्या सुपुत्राचा स्वाभिमान राखा आणि ज्या ज्या वेळेला बाहेरची लोकं येतात आणि आपल्या सुपुत्राचा अपमान करतात त्याला कोकणी जनता आपला कोकणी बाणा निश्चितपणे दाखवून देते. तो कोकणी बाणा आपण सर्वांनी दाखवून द्या अशी आपल्याला मनापासून विनंती करतो. आणि काल जे काही बोललं गेलं त्याचं सविस्तर उत्तर हे आदरणीय राणेसाहेब या ठिकाणी देतीलच. मी मनापासून या ठिकाणी आदरणीय राजसाहेबांचं, आदरणीय राणेसाहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपल्याला एक काही गोष्टी या निश्चितपणे सांगितल्या गेल्या पाहिजेत. मी एक दोन गोष्टीच आपल्याला सांगतो ज्या गोष्टी शिवसैनिकांना माहिती नाही आहेत. एकोणीसशे एकोणनव्वद साली दीनाबामा पाटील हे त्यावेळेला आमदार होते आणि कामगार नेते होते आणि त्यावेळेला मुलुंडला एक सभा झाली आणि त्या मुलुंडच्या सभेमध्ये पवारसाहेब हे बाळासाहेबांबद्दल बोलले आणि बाळासाहेबांच्या काही व्यक्तिगत गोष्टींवर सुद्धा त्यांनी टीका केली. शेवटी ते बाळासाहेब आहेत, त्याच मैदानावर एक आठवड्याच्या आत त्यांनी सभा घेतली आणि पवारसाहेबांचा पूर्ण इतिहास त्यांनी त्या सभेमध्ये सांगितला आणि त्यांना चॅलेंज दिलं की हे खोटं असेल तर तुम्ही शिवाजी पार्कवर या आणि हे खोटं सिद्ध करून दाखवा, नाहीतर मी हे तुम्हाला खरं सिद्ध करून दाखवतो. एका मराठी माणसाच्या राजकीय जीवनाचा हा प्रश्न होता आणि म्हणून त्यावेळेला जोशी सर होते, त्यांनी दोघांची मीटिंग घडवून आणली आणि नंतर समझोता झाला की एकामेकाबद्दल बोलायचं नाही. बाळासाहेबांनी त्याच्यानंतर ही मैत्री शेवटपर्यंत जपली, परंतु शिवसेना मात्र चार वेळा जी फुटली त्याच्यामध्ये पवारसाहेबांचा निश्चितपणे हात होता. प्रत्येक वेळेला ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. आणि मला एकच विचारायचं आहे, बाळासाहेबांना ज्यांनी दुःख दिलं त्यांना बरोबर घेऊन आज जर कोणी वावरत असेल, व्यक्तिगत माझा पवारसाहेबांबद्दल अतिशय आदर आहे, परंतु वस्तुस्थिती काय आहे की हे जर घडू शकतं महाराष्ट्रामध्ये तर मग ज्यांच्यामुळे बाळासाहेबांना दुःख झालं त्यांच्याबरोबर युती करायची. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेसबरोबर युती करण्याचा प्रसंग येईल त्या दिवशी मी शिवसेनेचं दुकान बंद करेन, हे बाळासाहेबांचं वाक्य आहे. आणि त्याच्यामुळे मला एकच गोष्ट आपल्याला सांगायचं आहे, शिवसेनेची सुरुवात जी झाली मुंबईमध्ये ती कम्युनिस्टांबरोबरच्या लढाईमध्ये झाली. बाळासाहेबांचं फार मोठं एक द्रष्टे असे ते नेतृत्व होतं. त्यांना माहिती होतं की ज्या ठिकाणी कम्युनिस्ट असतील त्या ठिकाणी उद्योगधंदे वाढत नाहीत. त्यांनी त्या काळामध्ये जो लढा दिला, अनेक लोकांना जन्मठेपा झाल्या, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कम्युनिस्टांचं नाव मुंबईतून त्या ठिकाणी हद्दपार झालं. आणि आज परिस्थिती काय आहे की त्याच कम्युनिस्टांबरोबर युती ही उबाठाने केलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. एक काळ असा होता की मुंबईमध्ये पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके वाजले जायचे. बाळासाहेबांनी ते सगळं बंद केलं आणि आज त्या फटाके वाजवण्यांबरोबर युती करणार हे बाळासाहेबांना कधी आवडलेलं नसणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून स्टेजवरून काय बोलायचं, मोठ्या मोठ्या लोकांबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण तुम्ही ज्यावेळेला हिंदुत्व सोडता त्यावेळेला हिंदुत्व हा बाळासाहेबांचा प्राण होता, ही वस्तुस्थिती आहे. माझ्यासारखा मनुष्य मतभेद होऊ शकतात, परंतु मला भाजपमध्ये बोलवलेलं होतं, स्वतः पंतप्रधानांनी बोलवलेलं होतं, संरक्षण मंत्री मला घेऊन गेले, त्यावेळेला सुद्धा मी सांगितलेलं होतं की मोदी साहेबांच्या समोर गेलो तर मला भाजपमध्येच प्रवेश करायला लागेल. परंतु शिवसेना एक एकमेव असा पक्ष होता की ज्यांनी सर्वसामान्य माणसाला नोकरीची संधी दिली. पेट्रोल पंपावर गेलो तर पेट्रोल घालणारा मनुष्य सुद्धा म्हणतो जय महाराष्ट्र, आणि फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेलो तर तिथला मॅनेजर सुद्धा म्हणतो जय महाराष्ट्र. आणि हे घडवलं घडवलं बाळासाहेबांनी. आणि ते बाळासाहेबांचे विचार ज्यावेळेला संपायला लागले त्यावेळेला एका कोकणच्या वाघाने त्या काळामध्ये एक संघर्ष केलेला होता आणि तो संघर्ष सुद्धा कोकणी माणसांनी बघितला. एक काळ असा होता की शिवसेनेमधून जो मनुष्य राजीनामा देतो, जो आमदार राजीनामा देतो तो पुन्हा निवडून येत नाही, अशी एक ख्याती होती. राणे साहेबांनी बारा आमदारांचे राजीनामे दिले आणि त्याच्यापैकी अकरा आमदारांना पुन्हा एकदा निवडून आणलं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आपल्याला कोकणचा स्वाभिमान विसरून चालणार नाही. आपल्याला जे सांगितलं जातं ही वस्तुस्थिती नाही आहे, एवढंच मला सांगायचं आहे. कारण जी युती घडली महाराष्ट्रामध्ये, ही युती आदरणीय बाळासाहेबांनी घडवलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांची हिंदुत्वाची व्याख्या ही फार व्यापक होती. हिंदुस्थानमध्ये राहतो आणि ह्या भूमीवर प्रेम करतो तो हिंदू, ही त्यांची व्याख्या होती. आणि म्हणून भारतामध्ये राहून कोण पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तर तो हिंदू नाही, भारतामध्ये राहून जर कोण खलिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तर तो हिंदू नाही, ही त्यांची व्याख्या होती. आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल एका केंद्रीय मंत्र्यांनी उद्गार काढले त्या ठिकाणी, बाळासाहेबांनी कायमस्वरूपी त्याला मुंबई बंद केली, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज परिस्थिती काय आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल बोलायचं आणि राजपुत्र जाऊन त्यांना मिठी मारतात राहुल गांधींना, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला कोणावर टीका करायची नाही आहे. तुम्ही येऊन आमच्यावर टीका केली तर आम्ही त्याचं शंभर टक्के उत्तर देऊ शकतो. कालच्या सभेमध्ये असं सांगण्यात आलं की काजूचा प्रश्न सोडवला नाही.
काजूच्या समितीचा मी स्वतः अध्यक्ष होतो, अर्थराज्यमंत्री होतो. या अहवालाकडे अडीच वर्षामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी साधं ढुंकून सुद्धा बघितलं नाही. महाराष्ट्रामध्ये बदल झाला आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये पंधराशे कोटी रुपये हे काजू धोरणाला देण्यात आले. त्याच्यापैकी दोनशे नव्वद कोटीची भरपाई ह्या वर्षी आपण देतोय आणि पुढच्या वर्षीपासून काजूची खरेदी सुद्धा सुरू करतोय. आणि म्हणून कोणी टीका केली तर त्याच्यावर आपण कृपया विश्वास ठेवू नये अशी विनंती आहे. असं सांगण्यात आलं की या ठिकाणची पाणबुडी ही गुजरातला गेली. मी स्वतः अर्थराज्यमंत्री होतो, पासष्ट कोटी रुपये मंजूर केले पाणबुडीसाठी. जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटी रुपये पर-, पर्यटनासाठी एम टी डी सीला पाठवले. कोण होतं पर्यटन मंत्री? आदित्य ठाकरे प-, पर्यटन मंत्री होते. त्यातला एक रुपया सुद्धा खर्च झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही वस्तुस्थिती जनतेला कळलं पाहिजे. एका ठिकाणी असे मंत्री की ज्यांनी भारतामध्ये इंडस्ट्रीज बंद पडत असताना त्या इंडस्ट्रीज उभ्या केल्या, मुख्यमंत्री काळामध्ये रस्ते, पाणी, धरणं सगळं काही आपल्याला दिलं, त्याच्याबरोबर उभं राहायचं की इथं येऊन खोटा आरोप करणाऱ्या लोकांबरोबर उभं राहायचं, ही हा निर्णय हा कोकणातल्या माणसाने करायचा आहे. म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये अनेक मीटिंग या लोकांनी येऊन घेतल्या. त्याला लोकांनी त्यांना विचारलं की गेल्या दहा वर्षामध्ये खासदार निधीतून एकही काम केलेलं आम्हाला दाखवा, त्याचं उत्तर ते देऊ शकले नाहीत. केवळ इथं येऊन खोटं काहीतरी बोलायचं आणि दिशाभूल करायची हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून दोन शब्द बोललो. मनापासून या ठिकाणी राजसाहेबांचं स्वागत करतो, आ, राणेसाहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्याला एक इतिहास घडवायचा आहे. आपली कोकणी बाणा एक राहिलेला आहे, कोकणी एक आपल्या माणसाची संस्कृती राहिलेली आहे. कोकणी मनुष्य कधीही कोणासमोर लाचार होत नाही. आणि जे आरोप आज मंत्र्यांवर केले जात आहेत, मी तुम्हाला या स्टेजवर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतो की महाराष्ट्रामध्ये बदल घडला हा केवळ बाळासाहेबांच्या विचारासाठी घडला. कोणीही एक कपर्दिकही यांच्याकडून घेतलेली नाही आहे. इथं यायचं आणि खोके खोके म्हणायचं, दुसऱ्याला गद्दार म्हणायचं, या सगळ्याचं उत्तर आदरणीय राजसाहेब आणि राणेसाहेब तुम्हाला देतील. परंतु कोकणी मनुष्य म्हणून आपण कधीही हे सहन करायची गरज नाही. आम्ही नेहमी तुमच्या हितासाठी भांडलेलो आहोत आणि मी आपल्याला खात्री देतो की पुढे सुद्धा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण कोकणच्या हितासाठी कार्यरत राहू, एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.